नमस्कार महाराष्ट्र, पिंपरी चिंचवड शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत महापालिकेच्या वतीने आयोजित कार्यप्रशिक्षण उमेदवार रोजगार मेळाव्यास युवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शहरातील युवांना कार्यप्रशिक्षण देऊन रोजगारक्षम बनविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना उपयुक्त ठरणार आहे. या अंतर्गत महापालिकेच्या वतीने आयोजित रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड महापालिकेसारख्या संस्थेत काम करण्याचा अनुभव युवांना मिळणार असून हा अनुभव त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी कार्यक्षम बनविण्यास देखील मदत करेल, असे प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी केले. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिका वतीने आयुक्त शेखर सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, पुणे यांच्या सहकार्याने आज मोरवाडी पिंपरी येथील दिव्यांग भवनात कार्य प्रशिक्षण उमेदवार रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित उमेदवारांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्याकडून.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यांच्या अंतर्गत आपण pcmc मार्फत या ठिकाणी आज रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. जवळपास एकूण 11 पदं आहेत, त्याच्यामध्ये 575 पदांची जाहिरात जी आहे ते आपण या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्या अनुषंगाने विविध विभागाचे स्टॉल या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये विद्युत विभाग असेल, सामान्य प्रशासन विभाग असेल, समाज विकास असेल, ITI असेल, त्याच्यानंतर स्थापत्य विभाग असेल, अशा विविध विभागामार्फत आपण या ठिकाणी जाहिरात आपण या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यामध्ये ऑनलाईन पण आहे, तसेच आपण ऑफलाईन वर्तमानपत्रामध्ये पण दिलेली आहे. त्याच्यामध्ये आता जर आपण त्याचा शुभारंभ केलेला आहे, त्याच्यामध्ये जर बघितलं तर रेस्पॉन्स जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे रेस्पॉन्स आहे विद्यार्थ्यांचा. जवळपास उच्च शिक्षित उमेदवारापासून ते आपले जे काही किमान त्यांचं आपल्याला अर्हता लागते ती पण सगळी या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. आणि जर बघितलं तर रेस्पॉन्स खूप चांगल्या प्रकारे आहे आणि निश्चितच अशा प्रकारच्या एक संस्थेमध्ये त्यांचा जो काही अनुभव आहे तो आपल्याला निश्चितच एक पालिकेला पण आणि त्यांना स्वतःला पण कामाला येईल आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यांनी आज ह्या सगळ्या या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा आणि जेणेकरून आपण हे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.
सन्माननीय विजय जोशी साहेब यांचे प्राचार्य त्या ठिकाणी पाटील साहेब, समाज विभाग, विकास विभाग, त्याचबरोबर अशा प्रकारे या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यानंतर मॅडम आणि तुमच्या सहकार्याने.
प्रयत्न केले, त्यांचा आम्ही अप्रिसिएशन केलं. त्यानंतर नेहा आंबे पाटील साहेब यांच्या त्यानंतर राहुल चौधरी युवा
माझं नाव संगीता लक्ष्मण दाते. मी राहते पिंपळे गुरव. मला ही योजना न्यूजपेपरमधून कळाली सकाळ आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. माझं शिक्षण 12वी पास आहे. मी MTSसाठी फॉर्म भरते आहे. दिव्यांग भवन इथे आयोजित करण्यात आले. इथली व्यवस्था उत्तम आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे धन्यवाद.
नमस्कार, मी सुक्षमता बालुरे. मी डॉक्टर ऑफ फार्मसीचा कोर्स कंप्लीट केला आहे. तर मी मेडिकल इन्स्पेक्टरसाठी अप्लाय केलं होतं आणि मुख्यमंत्री युवा कार्यक्षम योजने थ्रू मी अप्लाय केलं होतं आणि खूप चांगला उपक्रम आहे हा जो हे घेत आहेत. तर त्यांचे खूप खूप मी आभार मानते. Thank you.
मी योगिता जाधव, मी चिखली येथून आले आहे. रोजगार मेळाव्यामध्ये मी फॉर्म भरला आहे. माझं शिक्षण 12वी झालं आहे. मी शिपाई या पदासाठी फॉर्म भरला आहे. तर इथं ऑनलाईन पद्धतीने अगोदर आपली माहिती द्यायची आणि नंतर ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा. सगळी व्यवस्था, सगळ्या प्रकारची व्यवस्थित माहिती दिली आहे आणि मी फॉर्म भरला आहे. मला अपेक्षा आहे की माझं रोजगार मेळाव्यात मला संधी मिळेल.